साधन चतुष्ट कोणतीही इमारत बांधित असताना अगोदर पाया जसा घालावा लागतो त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा सा पाया घालावा लागतो शास्त्राने चार प्रकारचे साधन सांगितले आहे प्रथम नित्यानित्य वस्तुविवेक करावा अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावे आणि नित्य जो भगवंत आहे त्याच्याकडे लक्ष द्यावे नंतर या जगातल्या किंवा स्वर्गातल्या भोगाची वासना नाहीशी करावी हे दुसरे साधन म्हणून आपले मन बाह्य विषयांकडे धाव घेते तिथून त्याला खेचून आणावे आणि भगवंताकडे लावावे आपण चूक केली नसतानाही कोणी जाज केला तरी शांतपणे सहन करावे गुरुच्या सांगण्यावर विश्वास ठेवावा हर्ष विषाद न मानता संतोषाने राहावे हे तिसरे साधन होय आणि शेवटी भगवंताच्या भेटीची किंवा सद्गुरूच्या भेटीची खरी तळमळ लागावी ही सर्व साधन सामग्री असेल तर साधकाला ब्रह्मदर्शन घडेल ब्रह्मदर्शन होण्यासाठी कडकडीत वैराग्य असावे लागते पैशाचा लोभ जो आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे जी आहे ती पूर्णपणे गेली पाहिजे आणि मोहाला कधीच बळी पडता कामा नये नुसता प्रपंच करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नव्हे जनावरे देखील आपापला प्रपंचच करतात मनुष्य शाणे भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे तरच प्रपंचातल्या कष्टाचे सार्थक होते सध्याच्या परिस्थितीमध्ये फार मोठे सामर्थ्य साठवलेले आहे त्याचे नाव घेऊन जो जगामध्ये वावरेल त्याला व्यवहारामध्ये नेहमीच यश येईल असे नाही परंतु भगवंत त्याची लाज राखील यात शंका नाही प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत भगवंताच्या अनुसंधानाला खरे महत्व आहे रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुखदुःख भोगावे लागते पण हे आपल्याला शेवटी आठवते म्हणून सुखदुःख म्हणून आपण सुरुवातीला रामाची इच्छा लक्षात ठेवून वागू यासाठी त्याच्या नामाची गरज आहे प्रपंचाची तरा अशी असते की आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताट पुढे वाढवून ठेवलेले असते म्हणूनच एका डोळ्यामध्ये सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच घडते आहे तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो माझे सांगणे आहे हे शेवटपर्यंत विसरू नका आजचे बोधवचन अंतिप प्रेमाने नाम घ्यावे आणि नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुखदुःखी जी आहेत ती बाधणार नाही जय जय रघुवीर समर्थ